सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मनोज चौगले मेजर, सनी गायकवाड, दीपक परीट, संजय पाटील सर, उल्हास ऐतवडे, मिथुन कांबळे, प्रदीप ऐतवडे, चौगंड चिंचवडे तसेच जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, मित्रपरिवार भिलवडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली. गेली सात महिने झाले पलूस तालुक्यातील वसगडे ग्रामपंचायत येथील अवैध भंगार चोरी प्रकरणी दोषींवर कारवाई करण्यासाठी पंचायत समिती पदाधिकारी हे दिरंगाई करत आहेत. मात्र ह्या भंगार चोरी प्रकरणाची त्वरित चौकशी करून कारवाई करावी, अन्यथा वसगडे येथे तीव्र आंदोलन छेडणार असा इशारा माजी सरपंच श्रेणिक पाटील यांनी भिलवडी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. वसगडे गावचे माजी सरपंच व विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्रेणिक पाटील पुढे असे म्हणाले की, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे, जिल्हा परिषद सीईओ, पलूस तालुका गटविकास अधिकारी यांच्याकडे परस्पर भंगार विक्री करणाऱ्यांवर कारवाई व्हावी याची मागणी केली असता त्यांच्यावर कारवाई झाली नाही. त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली होती. याबाबत दोषींवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना गटविकास अधिकारी यांनी वसगडे ग्रामपंचायतीला दिल्या आहेत. परंतु भिलवडी पोलीस ठाण्यास अजून गुन्हा दाखल झाला आहे की नाही हे समजू शकले नाही. श्रेणिक पाटील पुढे म्हणाले की, गेले आठ महिने झाले हे प्रकरण चिघळत निघालेले आहे. याकडे प्रशासनाने गांभीर्याने पाहिलेले नाही. या प्रकरणात प्रशासनावर राजकीय दबाव आहे की काय अशी शंका व्यक्त होत आहे. ग्रामपंचायतमधील अवैध भंगार विक्रीची रक्कम मोठी असून सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य मंडळ यांनी किरकोळ रक्कम कर्मचाऱ्यांच्याकडून भरून घेऊन त्यांना माफ करण्याच्या किंवा माफी करण्याच्या उद्देशाने हालचाली करत आहेत. परंतु या कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा बनवण्याचे काम सरपंच, उपसरपंच व सदस्य मंडळ करीत आहेत. खऱ्या अर्थाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भंगार विक्री करण्यास कोणताही अधिकार नसतो, परंतु त्या कर्मचाऱ्यांना भाग पाडले आहे. सदर कर्मचारी दोषी नसून सरपंच, उपसरपंच दोषी असल्याचे निदर्शनास आले आहे. तरी संबंधित भंगार विक्री करणाऱ्या सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य मंडळावर कारवाई व्हावी ही आमची मागणी योग्य आहे. सदरची घटना ग्रामपंचायत व काही सदस्यांनी चुकीच्या पद्धतीने केली आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सदस्य बॉडी बरखास्त व्हावी अशी मागणी माजी सरपंच श्रेणिक पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे. यावेळी वसगडे माजी सरपंच श्रेणिक पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य धन्यकुमार पाटील, संजय पवार, नामदेव जाधव, माजी तंटामुक्ती अध्यक्ष वसगडे रावसाहेब पाटील, सूरज पवार, नारायण खटावकर, संजय पाटील, अनिल सावंत, प्रफुल्ल सावंत, युवराज यादव, संतोष सावंत, शिवाजी कोळी आदींसह वसगडे ग्रामस्थ उपस्थित होते.
मी माजी सरपंच श्रेणिक पाटील, ग्रामपंचायत वसगडे. भंगार चोरीचं जे सात सात महिन्याच्या मागे जे प्रकार झालेला आहे वसगडे ग्रामपंचायतीमध्ये, त्याच्यावर आम्ही कारवाई होण्यासाठी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे. पंचायत समिती, जिल्हा परिषद, कलेक्टर, यावर आता तीस तारखेला तर आम्ही पालकमंत्र्याकडे गेलो ह्या डिसेंबरच्या पालकमंत्र्याकडे देखील आम्ही तक्रार केलेली आहे त्याची कारवाई होईना म्हणून. त्यामुळं आणि <clears throat> ग्रामसभा झालं ते आठव्या महिन्यात ग्रामसभा झाली, त्यात असं ठरलं सगळ्यांनी दंगा केल्यावर त्यांनी दोषीवर कारवाई करायचं, दोष सिद्ध झाला की, आणि परत कामावर घेऊ नये आणि ग्रामपंचायत बॉडी बरखास्त करावी असे आम्ही मागणी केलतच त्यावेळी, पण पण त्यांनी त्या प्रोसिडिंगमध्ये घेतलं नाही. प्रोसिडिंगमध्ये घेतलं नसल्यामुळं आम्ही आता हाय ते प्रोसिडिंगची नक्कल घेतली आहे आम्ही. परत त्याच्यानंतर दहाव्या महिन्यात मासिक मिटिंग झाली, दोषी दोष सिद्ध झाल्यावर कारवाई करतो म्हटले, आणि परत दहाव्या महिन्यात स ग्रामपंचायत बॉडीनं, सत्ताधारी ग्रामपंचायत बॉडीनं सांगितलं की आम्ही त्यांना क्षमापण देणार आहे बारा हजार भरून, मग क्षमापण देणार आहे आणि ग्रामसभेचा ठराव त्यांनी डावलून इथं क्षमापण द्यायचं त्यांनी काढलं. अशी दुटप्पी भूमिका ही ग्रामपंचायत बॉडी केलेली आहे सत्ताधारी ग्रामपंचायत बॉडी केल्यामुळं. मग आता इथं सरळ सरळ निदर्शन येत आहे की कर्मचारी दोषी नसून ग्रामपंचायत बॉडी दोषी आहे आणि ह्याचा सखोल चौकशी होऊन कुठलाही दबाव प्रशासकीय अधिकाऱ्यावर दबाव दबाव आहे का याचं बघितलं पाहिजे. कारण ग्रामपंचायत बॉडी पूर्णपणे दोषी असलेली दिसून येत असून देखील आता समजत आहे की तीन कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी बीडीओ साहेबांनी पत्र काढलेलं आहे, पण हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि चोर सोडून संन्यासाला फाशी या हाच प्रकार इथं घडत आहे. जी दोषी आहेत त्याच्यावर ती कारवाई झाली पाहिजे. जी दोषी आहे त्याच्यावर ग्रामपंचायत सत्ताधारी सरपंच, उपसरपंच आणि सत्ताधारी बॉडी दोषी आहे, कारण ती त्यांनी मिटिंगला मागे देखील सांगितले की मिटिंगला तक्रार मिटिंगला घेऊन आम्ही विकले, त्यांना बहुमत किंवा ह्याच्या जोरावरती बोलतायत, पण असा कुठलाही प्रकार न घेता मिटिंगला कुठलाही विषय न होता.
मग कर्मचारी दोषी त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आणि ह्यात ग्रामसेवकांना देखील मी वेळोवेळी कल्पना दिली, पण ग्रामसेवकांनी देखील टाळाटाळ केली. पंचायत समिती अधिकाऱ्यांनी देखील चौकशीला विलंब लावला. मग एवढी सगळी पुरावा असताना ज्या गाडीनं भंगार नेलं, विकलं, घेतलं, ऑनलाईन पैसे घेतले, थोडं रक्कम, थोडं रोख घेतलं, एवढी सगळी पुरावा असताना देखील कारवाईस विलंब का, याची दिरंगाई का ह्या काय ह्याच्यात त्याची सखोल चौकशी होऊन दोषीवर कारवाई व्हावी आणि ग्रामपंचायत बॉडी बरखास्त करण्यात यावी अशी पंचायत समिती, जिल्हा परिषद, कलेक्टर साहेबांनी पालकमंत्र्यांच्याकडे तक्रारी अर्ज, लेखी अर्ज दिलेला आहे.
त्याच्यावर कोणतीही कारवाई?
पालकमंत्र्यांच्याकडे अर्ज दिल्यावर कारवाई झालेली आहे, म्हणजे दिसून येत आहे आता, पण अजून आम्हाला काही त्याबद्दल माहिती मिळाली नाही स्पष्ट अशी.
या भंगार प्रकरणामध्ये आपली पुढील भूमिका काय असणार आहे?
हे आता हे सगळे पुरावे आहेत आपल्यापाशी आता, तरी पण कारवाई जर होत नसली, खरोखर जे दोषी आहेत त्यांच्यावर जर कारवाई होत नसली तर आम्ही उपोषण करणार यात काही कुठली शंकाच नाही. आणि जे आता कोण ज्याच्यावर कारवाई घेतल्यात केल्यात त्यांचं तुम्ही खुलासा घेऊ शकताय. त्यात कोण कोण आहे, काय आहे, नावं सगळी बाहेर येतील.
पाटील, मी वसगडे गावचा रहिवासी आहे. सर्वसाधारणपणे सहा सात महिन्यापूर्वी जून मे जून दरम्यानच्या दरम्यान वसगडे येथे चोरून भंगार विक्री झालेली आहे. त्या भंगार विक्री संदर्भात आम्ही आणि आमच्या गावचे ग्राम माजी सरपंच श्रेणिक पाटील, तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष नामदेव जाधव यांच्यामार्फत आम्ही जून महिन्यात पलूस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सांगली येथे आम्ही अर्ज केला, पण त्या अर्जावरती कोणत्याही पद्धतीचा विचार झाला नाही. आणि त्यानंतर दोन महिन्यानं परत आम्ही स्मरणपत्र म्हणून पुन्हा एकदा पलूस पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सांगली यांना स्मरणपत्र दिलं, त्यावरती काही कारवाई झाली नाही. त्यानंतर ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये ग्रामसभेमध्ये आम्ही पुन्हा एकदा अर्ज केला नामदेव जाधव यांच्यामार्फत की बाबा भंगार विक्री जी झालेली आहे त्या संदर्भात ग्रामपंचायतीने काय कारवाई केली आहे आणि त्याची माहिती आम्हाला मिळावी. तर त्याच्या अनुषंगाने ग्रामपंचायती ग्रामसभेमध्ये चर्चा झाली आणि त्यावेळी आम्ही सर्वांनी सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडे मागणी केली की बाबा तुम्ही दोषीवर कारवाई करा आणि अज्ञाताविरोधात कायदेशीर गुन्हा दाखल करा. तर त्यावेळी टाळाटाळीचं उत्तर सरपंच आणि उपसरपंचांनी दिलं. त्यानंतर आमचे ग्रामपंचायत सदस्य सदस्य श्रेणिक पाटील यांनी मासिक सभेमध्ये हा विषय घेतला आणि त्या मासिक सभेमध्ये त्या विषयावरती चर्चा झाली आणि सरपंचांनी सांगितले की बाबा आम्ही त्यांना क्षमा करणार आहे आणि ग्रामपंचायत भंगाराची चोरी झाली आहे पण त्यांच्यात ती चूक झाली आणि त्यांना क्षमा करणार आहे, अशा पद्धतीचं त्यांनी त्या ग्राम मासिक सभेमध्ये उत्तर देऊन त्यांनी ते ठराव तसा घेतला की बाबा त्यांना आपण क्षमा करूया.
बहुमत बहुमत
तर त्या ठरावाला आमच्या बरोबर जे सदस्य होते श्रेणिक पाटील, रामचंद्र बिसुरे आणि आकाताई कोळी या तिघांनी विरोध केला की कायदेशीर कारवाई करा, असं आपण क्षमा करू शकत नाही आणि तुम्ही कायदेशीर कारवाई करा. तर त्या पद्धतीनं काही त्यांनी ते केलेलं नाही सरपंचांनी किंवा उपसरपंचांनी. ह्या संदर्भात पुन्हा आम्ही ज्यावेळी बी डी ओ आणि सी ओ साहेबांच्याकडे ज्यावेळी आम्ही मागणी केली तर परवा डिसेंबर महिन्याच्या अठ्ठावीस एकोणतीस तारखेला त्या संदर्भात बी डी ओ साहेबांनी ग्रामपंचायतीला पत्र दिले असं कळतंय आणि संबंधितांच्यावरती गुन्हा दाखल करा असं ग्रामपंचायतीला सांगितले असं समजतंय.
तिघांचीच नाव
तिघांच्या नावाने गुन्हा दाखल करा असं त्यांनी सांगितलेलं आहे.
मग ती दोषी
पण ह्या सगळ्या गोष्टीमागं हे तीन कर्मचारी दोषी नाहीत, तर ह्या संपूर्ण गोष्टीमागं सत्ताधारी गट, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्य हे कारणीभूत आहे. आणि ह्या गोष्टीचा काही राजकीय लो- लोकांचा पाठिंबा आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा केला पाहिजे आणि आम्हाला बी डी ओ किंवा सी ओ यांनी योग्य रीतीने न्याय दिला पाहिजे, ही मागणी मी करतो.
मी संतोष आनंद सावंत, वसगडे गावचा रहिवासी. मी एक तारीख काय मला काय आता आठवत नाही, पण मी साधारण साडे अकरा ते पावणे बाराच्या दरम्यान मी सुट्टी असल्याकारणानं मी जात होतो मासे धरायला. मग टाकीमध्ये झालेला प्रकार तुम्हाला सरळ व्यवस्थित सांगतो सगळ्यांनाच, म्हणजे जनतेला पण आणि सगळ्यांनाच. एक गाडी टाकीमध्ये दिसली मला, भंगारची गाडी, म्हणजे ती गाडी टाकणार होती, ती भंगार टाकलं होतं, अर्ध अर्ध टाकायचं चालूच होतं त्यांचं काम. आणि स्वतः अनिल डिगरेजे म्हणजे पाटील, अनिल पाटील म्हणजे आता जे डेप्युटी आहेत आता ते. मग मी आता ते माझे मित्र असल्यामुळे मी सरळ सरळ असे हाक मारले की अनिल काय चालले, काय आहे किरकोळ चालू आहे, ती हाय चालू आहे. मग मला काय ते समजलं नाही पहिल्यांदा, काय असेल त्यांचं, म्हटलं आता मी कशाला त्याच्यात भाग घेऊ. मग त्यांचं चालू होतं ते भंगारचं. तोपर्यंत हा आता मा म्हणजे माझा मित्र म्हणजे माझा क्लासमेट आहे, कोण, महावीर पाटील, हा आता जो क्लार्क आहे तो ग्रामपंचायतीतला. मग तो सरळ सरळ काय म्हटला, ती भंगारची किरकोळ चालू आहे विक्री काय तर असं. मग मी म्हटलं अरे विक्री मग भंगारचं म्हटल्यावर मग माझ्या लक्षात आल्यानंतर मी परत गाडीवरून उतरून मी परत आत आलो टाकीमध्ये आता पाण्याच्या. परत म्हटलं अरे टाकीचं म्हणजे तुम्ही आता कसंही काय लागला आता, परत मला पण विचारता विचारलं मी त्याला, पण सरपंच पुढं आहे, उपसरपंच म्हटल्यानंतर मला पण शंका आली की मी का आता म्हटलं सरपंच आहे पुढं, महावीर आहे, पण सरपंच पण जरा मागं चालल्यामुळं मग मी पण काय जरा विचारलं, मग मला जरा त्यानं का जरा विचारल्यावर एवढा मला जरा त्यानं कानावर म्हणजे मला स्पष्ट उत्तर त्यानं दिलं नाही कुणी, महावीरनं क्लार्क असल्यामुळं. त्याच्या मागं मग ते दोन कामगार होते, आपला दिनेश आणि नामा, आम्ही नामा म्हणतो रणजित सावंत, हे दोघंच होते. तर ते म्हटले बाबा म्हटले असं असं भंगार चालू आहे आमचं, काय आम्हाला काय माहीत नाही ते काय. मग ते.
Kranti Surya news.
Kranti Surya news.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.